श्रावण सोमवार निमित्त खास आपल्यासाठी RL news घेऊन आले आहे प्रभू श्रीरामाच्या चरण स्पर्शाने पावन झालेल्या पहूर येथील केवडेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या कुशीतून उगम पावलेल्या पूर्वीच्या व्यासगंगा व आताच्या वाघूर नदी तीरावर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या केवडेश्वर महादेव मंदिर देवस्थानाविषयी. चला तर मग जाऊया केवडेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी. श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळीने नटलेल्या निसर्गरम्य अशा ठिकाणी पहूर येथील केवडेश्वर महादेव मंदिर. येथील वाघूर नदीच्या तीरावर निसर्गरम्य वातावरणात भगवान शंकराचे केवडेश्वर नावाचे एक जागृत देवस्थान आहे. या मंदिराला पुरातन इतिहास आहे. पहूर या गावाचे पूर्वीचे नाव पद्मावती नगर व नदीचे नाव व्यासगंगा असे होते. या ठिकाणी एकेकाळी व्यासमुनींनी तपश्चर्या केल्याचे सांगितले जाते. त्यांच्या नावावरूनच नदीला व्यासगंगा नाव पडले असावे. या मंदिराजवळूनच केवडी नाला वाहतो. नदी व नाल्याचा या ठिकाणी संगम झाला आहे. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी या संगमावर स्नान करण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. दर्शन घेऊन नवस बोलतात. याबाबत काशीखंड या ग्रंथात उल्लेख असल्याचे सांगितले जाते. तसेच या ठिकाणी अशीही एक आख्यायिका आहे की प्रभू श्रीरामचंद्र सीतामाई व लक्ष्मणासोबत 14 वर्षाच्या वनवासासाठी जात असताना त्यांनी या ठिकाणी अभिषेक करून पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेतली. हे झाड फार पुरातन असून त्याखाली मुंजाचे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी भूमिगत एक मोठे मंदिर असून त्यात एक दिवा अखंड तेवत असल्याचेही बोलले जाते. दरवर्षी महाशिवरात्रीला या ठिकाणी शिवपुराण सप्ताहाचे आयोजन केले जाते. सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम व आठव्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. दुसऱ्या आख्यायिकेनुसार केवडेश्वर महाराजांचे मंदिर स्वयंभू आहे. या ठिकाणी काही वर्षापूर्वी गंगाराम पाटील यांचा एक बैल यायचा व पाय व शिंगांनी तेथील जमीन उकरायचा. असे बरेच दिवस चालले. हा बैल या ठिकाणी रोज येऊन माती का उकरतो असा प्रश्न गावकऱ्यांना पडला. तेव्हा त्यांना या ठिकाणी महादेवाच्या चार पिंडी व एक नंदी असल्याचे दिसले. या स्वयंभू महादेवाच्या पिंडी दुर्मिळ आहेत. मंदिरात गेल्या अनेक वर्षापासून गुरव घराणे पुजाऱ्याचे काम पाहत आहेत. या मंदिराजवळ नदीच्या काठावर आसाराचे देवस्थान आहे. केवडेश्वर मंदिरासमोरच खंडेराव महाराजांचेही जागृत देवस्थान असून या ठिकाणी पौष महिन्यात यात्रा भरते. जवळच प्रवेशद्वार पोळा दरवाजा मारुतीचे मंदिर आहे. याच वेळी कुस्त्यांची दंगलही होते. जवळच गावाचे प्रवेशद्वार पोळा दरवाजा आहे. येथे मारुतीचे मंदिर असून ही मारुतीची भली मोठी मूर्ती नदीच्या पुरात वाहून आल्याचेही बोलल्या जाते. केवडेश्वर मंदिराच्या जवळच असलेल्या संगमावर स्नान केल्यास इच्छा, आकांक्षा, विविध आजार, शरीरावर असलेले कोडे नाहीसे होतात असा भाविकांचा समज आहे.
नवसाला पावणारा व भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या केवडेश्वर महादेव मंदिर हे एक जिल्ह्यातच नव्हे तर आजूबाजू परिसरातील जिल्ह्यांमध्ये देखील या महादेव मंदिराची महंती खूप आहे. नवसाला पावणारा महादेव म्हणूनही या ठिकाणी या देवस्थानाची ओळख आहे. मंदिर परिसरात नित्यनियमाने पूजाविधी या होत असतात. नुकतेच या मंदिर परिसरात भव्यदिव्य अशा सभामंडपाचे काम पूर्णत्वास आले आहे. महादेव मंदिरात श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी तसेच महाशिवरात्रीला या मंदिरात दर्शनासाठी भाविकांची ओढ लागत असते. महादेव मंदिराच्या अगदी जवळच असलेल्या काळाडोह हा अतिशय अतिशय प्राचीन व भला मोठा डोह असून या ठिकाणी गावात पाणी टंचाई होऊ नये यासाठी नदीचे खोलीकरण करून शिरपूर पॅटर्नच्या धर्तीवर या ठिकाणी पाणी साठवल्या जात आहे. त्यामुळे पहूरपेठ येथील पाणी टंचाई आता कमी झाली आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या केवडेश्वर महादेव मंदिराचे दर्शन एकदा तरी नक्कीच घ्यावे आणि आपला दर्शनाचा लाभ घ्यावा. श्री रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. RL news subscribe करा, लाईक करा व शेअर जरूर जरूर करा. खास आपल्यासाठी महादेव मंदिराचे दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.